हॅलो एव्हरीवन अँड सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगिंगमध्ये. सो मी हा फर्स्ट व्हिडिओ बनवते. स्पेशल आहे because आम्ही पालखीला चाललो आहे गावाला. सो मी बोलली ही चांगली सुरुवात आहे तुमच्या सगळ्यांना ओळख करून द्यायला फॅमिलीसोबत आणि अशा प्रकारे मी ब्लॉगिंग पण स्टार्ट करू शकते. चांगला दिवस होता. आम्ही सगळे गावाला निघालेलो पालखीसाठी, म्हणजे माझ्या माहेरी निघालेलो. माहेरी पालखी असते. माझं माहेर कोकण आहे आणि सासर माझं अहमदनगर आहे, भोजपुरी. सो नंतर आम्ही सगळे मस्त तिघंच आहोत आम्ही.
बोलवली तरी होतं.
सो म्हणजे हजबंड, सासूबाई आणि मी, आम्ही तिघं निघालो. तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप मजा येणार आहे आणि शेवटला काहीतरी इंटरेस्टिंग आहे. सो नक्की बघा. मी माझं ट्राय केलं आहे पूर्ण की तुम्हाला एंटरटेनमेंट पण भेटेल आणि छान पण वाटेल बघून, हॅपी व्हाल तुम्ही पण.
स्माईल.
सो शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ओके.
इधर वाला गेट में आ गया, इधर से एंट्री, वहाँ पे जगह नहीं।
आम्ही घरून निघालेलो, जरा हळू होतं गाडी पण जरा जरा हळूहळू ऊन यायला लागलेलं, त्यामुळे खूप गरम झालेलं आणि रस्त्यामध्ये ट्रॅफिक भेटत होती सारखी सारखी. पनवेलवरून ट्रेन होती आमची, सो ती पकडायची होती. 4 वाजताची ट्रेन होती. आणि तुम्ही मला नक्की सांगा की आम्ही कुठे उतरतोय.
तुम्ही इकडून कधी नव्हता आलात ना?
गाडीचा टाइम 15 मिनिटं, 15 मिनिटात जायचं.
दाखवेन कुठलं स्टेशन आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.
मग?
हां, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
फास्ट येतो गाडी.
अरे ट्रेन पकडायला
त्याच्या
हा, मग ते सांगते तुला.
10 मिनिटं बाकी होती, 10 तरी नशीब ट्रेन लेट आली.
10 मिनिटं, 15 मिनिटं. हा, नशीब चांगलं आहे आपलं, तरी भेटली भेटते.
हायवेला लागलो, बरं वाटलं कारण ट्रॅफिक कमी झालं. पप्पा, माझा भाऊ वाट बघत होतो स्टेशनला. चाललो स्टेशनला. आम्ही स्टेशनला पोचलो आता. आणि तुम्ही मला सांगा की तुम्हाला पालखीला जायला किती उत्सुक असता, म्हणजे सगळे घरचे जाता की तुमचे आईवडीलच फक्त जातात, किंवा तुम्हाला किती आनंद होतो? तुम्ही पालखी नाचवले का? मी तर अजूनपर्यंत नाही नाचवले पालखी, पण मला इच्छा आहे नाचवायची. सुट्टी नाही भेटत, त्याच्यामुळे जेव्हा पालखी घरी येणार असते तेव्हाच जाणं होतं. सो तेवढं तरी नशीब आशीर्वाद भेटतो आपल्याला. सो आम्ही स्टेशनला पोचलो.
इकडे स्टेशनला मम्मी पप्पा वाट बघत होते. बघून सगळेजण खुश झाले एकमेकाला. हे लोक चिप्स अँड स्नॅक्स वगैरे. ही माझी मम्मी आणि ते पप्पा. पप्पांना तुम्ही आधीच्या पण जर ब्लॉग बघितला असाल तर त्याच्यामध्ये दिसले असतील पप्पा. हा माझा भाऊ आहे आणि हा भावाचा फ्रेंड, सो भावासारखाच आहे मला. यांचं मस्त लवकर आले, त्याच्यामुळे खाणं पिणं चालू होतं.
घ्यायचं बघितली.
हा.
काय करते तू?
तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल.
S5वर आहे. हा, तो बघ वरती नंबर आहे. कधी कधी मागं पुढं पण होतो. तुम्ही पिलात?
हा, मी तुला प्यायचं का?
ट्रेनची वाट बघत होतो. सो इथे मी विचारायला आलेली ट्रेन कुठल्या प्लॅटफॉर्मवर येणार आहे, because last time आलेलो सो ह्या प्लॅटफॉर्मवर आधी येणार होती, म्हणजे अगोदर दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर, आणि अचानकपणे ट्रेन चेंज झाली. सो आम्हाला पळत पळत जावं लागलं. सो आता आई आणि मम्मी पण आहेत, सो पटापट पळता नाही येणार ऑन the spot. So त्याच्यासाठी मग आधीच विचारून घेतलं. तरी पण तेच झालं, विचारलो तरी पण आम्हाला पळत जावंच लागलं. अशी ट्रेन थोडीशी लेट होती, थोडीशी नाही बोलू शकत ॲक्च्युली, जास्तच लेट होती. डिस्कस करतात काय कसं. आणि सासूबाई म्हणजे आई, त्यांना थोडीशी भीती वाटते, मम्मीला पण भीती वाटते, पण मम्मीला तर थोडं थोडं येतं.
वर जा, वर जा, वर जा, जा तिकडे जा. उतरताना परत हे होईल.
एस्केलेटरवर चालायला भीती वाटते, सो ते हात पकडल्याशिवाय चालू नाही शकत.
चालू ठेवलेलंस का? ठीक आहे.
होईल त्यांना पण सवय. सो आम्ही आलो आमच्या प्लॅटफॉर्मवरती. तुम्हाला गाडीचा नंबरवरती दिसेलच. मला सांगा कुठली आहे ही ट्रेन, ट्रेनचं नाव सांगा मला. सो आमची ट्रेन आली. सगळेजण एक एक करून व्यवस्थित ट्रेनमध्ये चढलो. ॲक्च्युली आमची अप्पर तिकीट बुक झालेलं आहे. तुम्हाला पण माहिती आहे कोकणात जायचं असेल ना, सो शिमगा, होळी, गणपतीला तिकीट सगळ्या बुक्स असतात. सो जी भेटेल त्याच्यात आपल्याला करावं लागतं ॲडजस्ट. तर आम्हाला भेटलेली, पण नशीब तिथे काका वगैरे आणि दुपारचा टायमिंग होता, म्हणजे 4:30-5 वाजलेले, त्याच्यामुळे ते झोपलेले नव्हते. त्यांची जी फुल सीट होती आणि त्यांच्या वाईफ होत्या, काकी होत्या, त्या 2 सीट होत्या त्यांच्या. सो आम्हाला त्या दोघांनी बसून दिलं तिथे पूर्ण वेळ, कारण आपल्याच गावकडच्या होत्या पुढे. त्यांनी आम्हाला बसून दिलं व्यवस्थित त्यांच्याबरोबर. सो जाता जाता गप्पा गोष्टी सगळं चालूच होतं. सो इथे तेच चाललेलं, कुठली सीट कोणाची आहे. हे ते काका आहेत, त्यांनी आम्हाला बसून दिलं. त्यांना पण thank you so much, जर ते व्हिडिओ बघत असतील तर.
सो इथे मी थोडे थोडेसे असे बाईट्स घेत होती मस्तपैकी आमच्या दोघांची. आणि इथे गप्पा मारायला चालू होत्या, गावच्या गप्पा.
तिकडे एकच जण बसत असेल ना वरती?
हा, एक आहे, दोनच सीट आहे खाली, एकाची वरती एक आहे.
झोपू शकतो आरामात.
नाईटलाच खाली झोपतात. हा, आपलं सीट आहे.
हम्म.
हा.
ही सीटला या सीटला फोल्ड करायचं, हे करायचं.
परत स्लो झाली गाडी.
तुम्ही त्या टिळकनगरला चालला ना? ठाण्याला चाललो. हा, तो
कुठं कुठं चाललं?
ठाण्याला.
तुमची आता तुम्ही पण पालखीला चालले ना?
ठाण्याला.
हो.
उद्या येणार का आज येणार?
उद्या, उद्या.
उद्या ना?
माझ्या भावाला बोलायला खूप आवडतं.
आपण पण उद्या येणार ना?
ॲक्च्युली आमच्या घरी सगळ्यांनाच बोलायला खूप आवडतं. ते विचारपूस चालू होते आणि काका होते ते पण मस्त होते.
आता पवारवाडीची पालखी.
ॲक्च्युली आम्ही गप्पा
तुला तेच बोललो माझा पत्ता वेगळा आहे.
नाही का आपल्या गावात जायचं ते ठीक आहे, बोलता बोलता काही एवढं समजलं नाही आहे
हा काय, याला टाइम भेटला तर उद्याच
आणि माझ्या दोघांची मस्ती चाललेली.
पुढच्या वर्षी सोनू बायकोला घेऊन येशील ना?
उद्याच उद्याच घेऊन येईल उद्याच.
फुल करमणूक होऊन जाते.
त्याला टाइम भेटला, परमिशन भेटली.
दोघं बडबड बडबड मस्ती मस्ती चालू असते.
लग्न करून आणायचे असं कसं?
सगळ्यांचं
कुठे माझा मित्र कुठे?
हा, लग्न करूनच.
एंटरटेनमेंट पण होऊन जाते.
मी बोलली पुढच्या वर्षी सुनेला घेऊन या.
पप्पांना मी विचारत होती की दोन जावयांना तर तुम्ही दाखवलात गाव,
लास्ट वर्षी एक जावई झाला, ह्या वर्षी एक जावई, पुढच्या वर्षी सून.
पुढच्या वर्षी सोन्याला.
आता भावाच्या बायकोला
पप्पा
काका तर कन्फ्युज झाले.
दाखवा. एक्सप्रेशन बघा तुम्ही.
H H H.
त्याच्या बायकोला आपल्या गावाला घेऊन जायचं.
हा, घेऊन जायचं, काय प्रॉब्लेम?
मला काहीच नाही. हा हँडसम दिसतो, हा हँडसम आहे.
काय प्रॉब्लेम याच्या बायकोला घेऊन जायचं.
किती किती
आहे माझ्याकडे.
विकत घ्यायचंच ना.
एवढाच आहे.
मग घ्यायचं नाही.
फोन चार्ज करने के लिए करता और मेरे फ्रेंड ने डायरेक्ट बोला कि तो फिर क्या कोई ड्रिल मशीन यूज करता था कि क्या?
स्लो चालते गाडी.
इधर देख इधर, ये बरा है, ये बरा है, ये हम लोग उधर मिले थे तो अरे हा तेव्हा
तर सुरुवातीला काकांना खूप चांगला दिसला.
पण ते हिंदी बोलत होते, हिंदी होते.
आणि
त्यांनी लक्षात ठेवलं बरोबर ना.
शेवट शेवटला बोलायला लागला थोडासा. नंतर इथे
त्याने बरोबर लक्षात
हा.
सिंगर आले, ते मागत होते.
ठेवतात ते चिल्लर असते.
पकड पकड ना.
सांग तू देतो.
मैं
चल बाहेर
काढ ना 10 रुपये.
उतना अर्न नहीं करता.
होतो, पकड. हा.
10 रुपये.
आपण फिर बोलतो 1 करोड़ बोलतो 10 में 100 भी नहीं मिलता.
एक मिनिट
ब्लेसिंग
येईल.
काय आम्ही हॅपी राहायला पाहिजे.
देताना मला.
तर मला
हो का, तुमच्या ह्याच्यावरती कधी करतोय
काय पण बोलतो.
काय
पूर्ण गाव ओळखतो मला.
गावात सगळेजण ओळखतात माझ्या भावाला, हे तो सांगत होता.
स्टंट मारलाय मी गावात.
ॲक्च्युली दर मे महिन्याला आम्ही राहायला जातो गावाला, म्हणजे जायचो, स्कूल टाईममध्ये पण जातच आलो, कारण
सोनू, स्टंट दाखव तुझा गालावरती.
आई वडील आमचे होते ना.
मे महिन्याची सुट्टी पडली की आजी आजोबा असले सगळेजण जातातच.
चालू उडी मारली. लहान होतो तेव्हा तर आमचे एक ओळखीचे होते.
खूप एन्जॉय करायचो. त्याच्यामुळे सगळेच ओळखतात आम्हाला.
ते वरती घ्यायला यायचे आम्हाला पोरं
वाडीतून नाही का खाली आधी रिक्षातून पोरं पळत जायची बसून, तसं पळत गेलेला.
सगळ्यांचं म्हणणं होतं आणि ओळखतातच. मजा केली आहे असले.
ते टेम्पोच्या पाठी पोरं पळतात तो
माझे आई वडील होते ना गावी, आई
तुम्ही पण मला तुमचा एक्सपिरियन्स
तसं करायचं.
वडील आहेत ना, आता वारले ते मैदानाचे.
नक्की सांगा.
आज मला माहिती पडलं की माझा एक चांगला मित्र टेम्पोच्या पाठी पळायचा, पण याने तर रिक्षामधून उडी मारली.
आई वडील गेल्यापासून घर पण मग भाव आपापले येऊन जाऊन
रिक्षा रिक्षा टेम्पो तरी बरी होती.
रिक्षा.
तो कसं आई वडील होते, मजा वाटायची. गणपती आता गणपती.
माझ्या गावात कोणी करामती केल्या आहेत,
हो, गणपती.
एक माईक घेतला ना तरी तो माईक यूज करत.
डोकं फोडल्या आहेत, कोणी मारामाऱ्या केल्या आहेत, नक्की
आई वडील होते.
माईक आम्ही घेतलेला होता.
मला नक्की सांगा.
तू इकडे जा. चल काका, प्या ना प्या.
थोडीशी.
त्यांना पण द्या. पाणी पाहिजे होतं ना तुम्हाला? आहे.
आम्ही इथे मग ॲक्च्युली ट्रेनमधलं खायला नाही पाहिजे, पण भूक लागलेली. सो इथे वडापाव समोसा घेतलेला. आलेलं क्रेविंग झालं म्हणून ते खाल्ले, अदरवाईज ट्रेनमधलं खात नका जाऊ vada pav samosa, that is not good for health. इथं मस्त हळूहळू गावाच्या जवळजवळ जात होतो, तशी ग्रीनरी चालू होत होती. सो खूप छान वाटत होतं. नंतर इथे ना एक I don't know कोण होते, डॉक्टर म्हणत होते स्वतःला, काहीतरी ड्रॉप होते ते काका बसलेत व्हाईट कलरचं शर्ट त्यांच्या डोळ्यात टाकायला बघत होते, पण ते नाही बोलले. आणि नंतर मग स्वतःच त्यांनी पिऊन दाखवलं की हा हे असं असं आहे. त्याचा वास एवढा डेंजर येत होता ना की डोकं धरलेलं तिथे, कारण खूप डोकं वास खूप जास्त स्ट्रॉंग होता. सो असं कोणी असेल म्हणजे ट्रस्टवर्दी नसतात, आपल्याला कसे काही देऊन पण फसवू शकतात. सो अशा लोकांमध्ये ट्रस्ट नका करू. संध्याकाळ झाली, सगळेजण चहा कॉफी घेत होते.
फोटो नाही काढताय, व्हिडिओ काढताय.
इथे त्यांचा टाइमपास चाललेलाच होता, सगळ्यांना कन्व्हिन्स करणं चाललेलं. मस्त असं सूर्य उगवलेला, छान असं सोनेरी आणि गोल्डन असं दिसत होतं, तुम्ही बघू शकता. नंतर मग आम्ही स्टेशनला पोचलो. मला स्टेशनचं नाव लवकर कमेंटमध्ये सांगा आणि नंतर मग पुढचा व्हिडिओ बघा, ठीक आहे?
हो नाही उतरत आहे.
तुम्ही पण ओळखत असाल. माझा भाऊ येणार होता, आत्ते भाऊ, आम्ही आत्याकडे उतरणार होतो, नंतर मग आम्ही गावाला जाणार होतो. सो आम्ही मस्त उतरलो, प्रवास मस्त झाला एकदम, हसत बोलत खात खेळत. आणि नंतर मग उतरून आम्ही सगळेजण स्टेशनच्या बाहेर गेलो. So he is waiting for us. गाडी घेऊन आलेला तो आम्हाला न्यायला.
सो बघितलं स्टेशन कुठलं आहे? तुम्ही कमेंटमध्ये आधी सांगा, नंतर मग बघा स्टेशन कुठलं आहे. ओके, तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल, शेवटपर्यंत बघा. लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. माझा भाऊ तिथे वेट करत होता. सो पप्पांना त्याने ना आधीच सांगितलेलं की लवकर या, जावयांना घेऊन फटाके लावतोय मी. सो मी त्याला तेच बोलली. सो तो बोलायला गेला की हा फटाक्यांची तयारी करतो, तुम्ही चला बाहेर. सो आम्ही सगळे आमच्या वेला निघालो घरी जाण्यासाठी. सगळ्या बॅग्स आतमध्ये टाकत होतो. इथे पण मस्ती वगैरे चालूच होती म्हणा आमची. तो मला मोजत होता आणि बोलत होता जागा नाही झाली तर डिक्कीमध्ये बसवायला, म्हणून तो मला मोजत होता. सो सगळ्यांना जागा झाली आणि आम्ही मग निघालो घरी जायला मस्तपैकी.
चला घरी घरी, पहिलं घरी जाऊया.
गावात आल्यावर ना एक वेगळीच वाईब्स असते, मस्त फ्रेश आणि एकदम छान जो मातीचा वगैरे वास असतो ना तो खूप सुंदर असतो.
दिसतच नाही, काळा दिसतो.
पॉल्युशन कमी असतं, छान वातावरण असतं. I know गरमी चालू झाले तरी. घरी गेल्यावरती तुम्ही बघू शकता आमचा क्यूट प्रसन्ना आणि ही ना खार आहे जी त्यांना काल का परवाच भेटली, म्हणजे 2 दिवसा अगोदर भेटलेली. तो बिलकुल घाबरत नाही आहे त्या खारला. तुम्ही बघू शकता तो आत्ताच कुठे 1.5 वर्ष पण नाही त्याला कंप्लीट झालेत, पण तो एवढा कॉन्फिडन्स आणि न घाबरता त्या खारुताईला हात लावत होता.
घे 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 त्याला. अंदर ना खार आहे. खार येते तुझा.
तुम्ही बघू शकता पुढे.
नाही, तुला आवाज येतोय बघ, तुला आवाज येतोय बघ. हो. घे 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 घे.
त्याला कळालं मी फोनमध्ये करते म्हणून फोन खेचत होता.
अरे खातो ते काय?
ह्याच्या एक्सप्रेशनसाठी तरी तुम्ही कमेंट करालच आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा.
ए गंदी बच्ची,
सो मी अजून असे छान छान व्हिडिओज, ब्लॉग्स बनवत जाईन आणि डेली ब्लॉग्स बनवू की नको किंवा मला सजेस्ट करा की तुम्हाला डेली ब्लॉग्स बघायला आवडतील.
त्याचा डबा आहे, त्याचा डबा आहे तो डबा त्याचा. ए हा बास्केट आहे ना त्याचा आहे.
जेवणाचे रेसिपीजचे तर मी करतच जाईन अपलोड, पण असे पण डेली ब्लॉग्स जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
तो जरा खार बनवून टाकला असेल आता. एकदम बाहेर म्हणजे मरतो आता आज चालतोय तरी जास्त.
माझा बाबू खूप जास्त स्ट्रॉंग होता आहे, तो बघू शकता तुम्ही, त्याची मान पकडत होता तो.
ऍक्टिव्ह झाला तो आता खाल्ल्यावरती.
असं नाही दाबा, अशी नाही मान पकडायची त्याची.
मला भीती वाटत होती पण त्याला बिलकुल भीती नव्हती वाटत. नेक्स्ट ब्लॉग पण नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नंतर थोडासा घाबरायला लागला, पाठी झाला. घाबरत पण नव्हता, त्याचा मूड गेलेला, त्याच्यामुळे तो पाठी झाला. त्याला दुसरं काहीतरी खेळायचं होतं आता.
काय मॅच बघतो तू? तो मॅच नाही, तो बाहेर पडायच्या मार्गावरती आहे.
खारुताईला ठेवून दिलं आतमध्ये, तिला पण खेळून झालेलं तिचं.
चल जा खाली, जा जा, आत जा, आत जा, आत जा, आत जा, आत जा, आत जा.
तयार नाही आज जायला.
बस.
नंतर मग आम्ही सगळे जेवायला बसलो. मस्त काजूची भाजी, हिरवा माठ असतो, माटाची भाजी, चपाती, श्रीखंड, आमटी भात, असं छान जेवण होतं. तुम्ही सांगा, तुमच्याकडे पण काजूची भाजी बनवतात का? कोकणात आलात आणि काजूची भाजी नाही खाल्लात तर काय बोलायचं. सो चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching आणि एन्जॉय करा माझे ब्लॉग्स आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो सगळे गप्पा मारत मस्त आमचं जेवण संपवलं.
मयूर, असं वाटतंय.
हॅपी राहा, खुश राहा.